जय श्रीराम मंडळी, रोज इंजिन रूम मध्ये असणारा मी आज थेट डेकवरती काय करतोय बरोबर ओळखलं, काहीतरी भन्नाट घडलंय. मी नेहमीप्रमाणे ड्युटीवर आलो, राऊंड घेतला आणि तेवढ्यात कॅप्टन साहेबांचा कॉल आला. कॅप्टन साहेब बोलले मेन डेकवरती सर्वजण तातडीने लवकरात लवकर हजर व्हायचं. हे एक जबरदस्त सरप्राईज आहे. मी तुम्हाला आज एक सिक्रेट गोष्ट दाखवणार आहे जी शिपिंग लाईन मध्ये फार कमी मित्रांनी पाहिली आहे. भरपूर मित्रांना ही गोष्ट माहीत नाही, मलाही माहीत नव्हती. हे Machine काय करते ते कळ कळल्यावर तुमच्या तोंडातून वाव निघाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग थेट कामाला लागूया. आपल्या जहाजावर नवीन इक्विपमेंट आलं आहे. हे Machine काय करणार माहिती आहे का? ऐकून थक्कच व्हाल तुम्ही. हे Machine आपल्या कंपनीचे लाखो डॉलर्स वा-, वाचवणार आहे. म्हणजे विचार करा आपल्या कंपनीला किती फायदा होतोय. तर हे नवीन इक्विपमेंट कसं वापरायचं हे दाखवण्यासाठी आज आम्हाला डेकवरती बोलावलं आहे. माझ्या अनुभवात मी हे पहिल्यांदाच बघतोय, त्यामुळे तुमच्याप्रमाणे मी पण सुपर एक्सायटेड आहे. काल बोसन दादांनी संपूर्ण हे व्यवस्थित सिक्युअर करून ठेवलं होतं, पण आज वापस खाली काढावं लागलं. आता सगळे मिळून आम्ही ते खाली काढत आहे. हे बघा आपले बोसन दादा खाली उतरलेत. आता हे सर्व इक्विपमेंट आपल्याला खाली घेऊन व्यवस्थित जॉईन करायचे आहेत. तर आपण आता पहिल्यांदा बघूया पाईपलाईन याची. हे बघा इथं हायड्रोलिक होज आणि सी वॉटर होज रोलर आहे. ह्याला आता ओप-, आम्ही ओपन केलं, याला पण कनेक्ट करायचं आहे. तेवढ्यात मला दुसरं काम लागलं, ऑइल घेऊन यावं लागलं, हायड्रोलिक ऑइल. मी आलो इंजिन रूममध्ये ऑइल घेण्यासाठी आणि ऑइल भरत होतो, तेवढ्यात आला इंजिन रूममध्ये अलाराम. जेव्हा महत्वाचं काम असतं तेव्हा त्याला आमची आठवण येते. धावत पळत मी आलो ई सी आरमध्ये आणि अलाराम रिसेट केला आणि लगेच मी वापस डेकवरती गेलो आणि डेकवरती जाऊन हायड्रोलिक ऑइल टँकमध्ये टाकलं. आजचा दिवस म्हणजे फुल ॲक्शन पॅक्ड आहे. इकडे आपले सुखवीर दादा फ्लोटिंगमध्ये हवा भरत होते, जेणेकरून समुद्रात पाईप व्यवस्थित तणगेल. हे सर्व बघितल्यावर जहाजवर काम करणाऱ्या माझ्या अनुभवी मित्रांना या सिक्रेट इक्विपमेंटचं नाव काय आहे ते समजलं असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला या इक्विपमेंटबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तयारी झाल्यावर सेकंड साहेबांनी मला मॅन्युअल घेऊन यायला सांगितलं. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, कोणतीही नवीन वस्तू असो, छोटी असो वा मोठी, पहिल्यांदा मॅन्युअल वाचायलाच लागतं. ते वाचल्याशिवाय आपल्याला कळत नाही की ते स्टार्ट कसं करायचं आणि मेंटेनन्स कसं करायचं. सेकंड साहेबांनी ते वाचून मग जनरेटर चालू झालं आणि मग सुरू झाली आपली धमाकेदार ट्रायल.
जनरेटर चालू.
तिकडे आपले मित्र एकदम हाय वर्किंग मोडमध्ये आहेत आणि हेच आहे ते सिक्रेट इक्विपमेंटचं काम. हे Machine पाण्यातील ऑइलला वेगळं करतं. समुद्रात ऑइल मिश्रित पाणी सोडणं नियमाविरुद्ध आहे आणि हे Machine तेच ऑइल आणि पाणी वेगळं करतं, ज्यामुळे आपण नियमांचं पालन करतो आणि कंपनीचा कोट्यावधी रुपयांचा दंड वाचवतो. आता आम्ही याच्यामध्ये पाणी टाकतोय ट्रायलसाठी. आपली ट्रायल आता यशस्वी झाली आहे. आपण याला समुद्रामध्ये हे केलेलं, त्याला आधी आपण बाहेर घेऊया. तर मंडळी, आजचा दिवस असा गडबडीत गेला. नवीन इक्विपमेंट ट्रायल झाली आणि खूप नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. त्या आता आपण याला होतं तसं सिक्युअर करायचं आहे, बॉक्समध्ये टाकून पॅकिंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग सुट्टी करणार, कारण की आपला टायमिंग झालेला आहे, बारा वाजलेले आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा, like करा. जय.